शरद कोळी उभाटा पक्षाच्या प्रवक्त्याने माडा लोकसभा निवडणुकीच्या सभेमध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावर बालीच पद्धतीची टीका केलेली आहे कोळी हे राजकारणात नवे आहेत अजितदादाच्या कामाबद्दल त्यांच्या नेतृत्वाबद्दल कधी पाहिलं नसेल ऐकलं नसेल किंवा वाचलं नसेल त्यामुळे शरद कोळीकडे कोणताही मुद्दा नसल्याकारणानं फक्त प्रसिद्धीसाठी या अशा पद्धतीचे टीका करत आहे शरद कोळींच्या वक्तव्याकडे दुर्लक्ष केलेले योग्य आहे शरद कोळी कसा कार्य करता आहे हे तमाम सोलापूर शहराला माहिती आहे त्यामुळं अशा बालिश वक्तव्याकडे आम्ही साप पद्धतीनं दुर्लक्ष करतो आणि अजितदादांवर टीका करण्या इतपत त्यांची पात्रता नाहीये बालिशपणाकडे बालिश वक्तव्याकडे दुर्लक्ष करतो बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद